इंद्रिय आपल्या आवडीच्या गोष्टी विसरून त्या विरुद्ध बंड करणे थांबवतील तर प्रत्याहार सिद्धीस जाईल. पण यासाठी विषयाचा विसर इंद्रियांना पडणं आणि विषयांच्या लोभापायी इंद्रियांची घुसमट थांबवणं फार गरजेचं आहे. पण ही गोष्ट एकदम अर्ध्या रात्रीत होणार नाही. इंद्रियांना त्यांचे विषय शेवण्यासाठी प्रत्यवाय करते आणि स्वतःच्या नियंत्रणात त्या इंद्रियांना ठेवते, त्यालाच प्रत्याहार म्हणतात. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्या नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. बालाघाट चॅनलवर चालू केलेला हा उपक्रम देहसंवर्धन आणि विज्ञान या विषयाची पाठीमाग बरीच उहापोह केलेली आहे. या चौथ्या प्रकरणामध्ये अष्टांग योग साधनेचा विचार आपण करत आहोत. त्यामध्ये आपण यम, नियम आणि आसन मुद्रा हे तिन्ही अंग आपण सविस्तरपणे पाहिलेले आहेत. आता या भागामध्ये pranayama या अंगाचा थोडक्यात परिचय करून त्यानंतर प्रत्याहाराचा आपण सविस्तर विचार करणार आहोत. प्राणायामाचा विचार पाहायचा झाला तर येथे हे अष्टांग योगाचे अत्यंत महत्वाचं अंग आहे आणि हे चौथे अंग साध्य करणे खूपच कठीण काम आहे. पाहायला गेलं तर ते एकदम सोपं आहे, समजून घेण्यासाठी सुद्धा सोपं आहे, परंतु त्याचा आचरण करणं आणि नित्यनियम करणं तसं थोडंसं अवघड आहे. सराव केला तरच ते शक्य आणि साध्य होतं. कारण प्राणायामाभ्यास करण्यामध्ये शरीराची साथ तर सक्रिय लागते आणि त्याचबरोबर तो श्वासोश्वास मनोपस्थितीत करणं फार गरजेचं आहे. कारण हे श्वासोश्वासाचे चक्र मनाच्या उपस्थितीशिवाय चालत असेल तर त्याची कार्यक्षमता खूप कमी होते आणि अपेक्षित परिणाम येत नाही आणि त्यामुळे त्याचे दुष्परिणाम भविष्यामध्ये शरीराला भोगावे लागतात. येथे मनाची सचेतता अतिशय महत्वाची असते, कारण यम नियम शिस्तीचे काटेकोर पालन करून स्थूल शरीराच्या आसन क्रियाभ्यास तणावविरहित करून आणि त्रिबंधासह एकाच वेळी या आसन मुद्रेचा दीर्घकाळ अभ्यास करण्याची गरज आहे. कारण हे शरीर स्थिर आसनामध्ये जेवढं जास्तीत जास्त बसेल तेवढा त्याचा सराव चांगल्यापैकी होतो, अभ्यास चांगला होतो. कारण अष्टांग योग साधनेमध्ये मन, बुद्धी आणि शरीर या तिघांची सक्रिय भूमिका असते, परंतु हे पूर्वरंग भागामध्ये शरीराची सक्रियता फार महत्वाची असते. त्याचं स्वास्थ्य आणि त्याचा निरोगीपणा या सगळ्या गोष्टीचा उपयोग फार महत्वाचा असतो. म्हणून या ठिकाणी माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी एक ओवी सांगितलेली आहे, ती या ठिकाणी सांगायचं झालं तर येणे यमनियमाचे नि तळवटे, रिगे आसनाची पाऊल वाटे, येई प्राणायामाचे नि आडकंठे वरवतागा अष्टांग योगात यम नियम यांचं आचरण अपरिहार्य आहे आणि शारीरिक आसनाचा अभ्यास अनिवार्य आहे. आणि त्यानंतर या प्राणायामाची सिद्धता आणि मनाच्या उपस्थितीत हा घडणारा pranayama फार महत्वाचा, कारण pranayama विषयाची सविस्तर चर्चा स्वतंत्रपणे आपण पुढच्या प्रकरणामध्ये पाहणार आहोत. याची संपूर्ण विश्लेषण आणि निरूपण या ठिकाणी पूर्ण केलं जाईल. कारण प्राणायामचा अभ्यास सिद्ध करणे आणि त्या क्रियेच्या पाठीमागं ज्ञात असलेले विज्ञान काय आहे आणि त्याचे प्रमाणित करणं हाच या ग्रंथाचा विशेष उद्देश आहे. की नेमकं pranayama क्रियेमध्ये जे घडतं त्याला वैज्ञानिक प्रमाणितता कसे करता येईल किंवा आध्यात्मिक त्यामध्ये काय विश्लेषण केलेलं आहे, कोणत्या अंगाने ते समजावून सांगितलेलं आहे, दोन्ही अंगाने या ठिकाणी आपण सविस्तर पाहणार आहोत. pranayama सिद्ध झाला तरच पुढील सूक्ष्मांगे सिद्ध करण्याचा विचार होऊ शकतो, नाहीतर ध्यान लावायचं म्हणून बाकीचं सगळं स्किप करून ध्यान लावतात. pranayama सुद्धा थोडा थोडा जेवढा शक्य तेवढा करतात. डायरेक्ट सहाव्या पायरीवर आपण चढतो आणि ध्यान लावण्याचा प्रयत्न करतात, पण त्याचा उपयोग फारसा होत, अनुभवामध्ये त्याची परिणती होत नाही. त्याचा अष्टांग योगाच्या चौथ्या अंगाचा सर्व संदर्भानुरूप विचार पुढच्या प्रकरणात करणार असल्यामुळे या ठिकाणी फक्त नामोल्लेख करून पाचव्या अंगाचा विचार या ठिकाणी सविस्तर करणार आहोत. pratyahar. अष्टांग योगाचे पाचवा अंग अतिशय खडतर आहे आणि अपरिहार्य आहे, कारण हा pratyahar पुढं ध्यानधारणेसाठी अत्यंत आवश्यक आहे. कारण pratyahar जर सिद्ध झाला नाही किंवा यशस्वीपणे आचरण केलं नाही तर ध्यानामध्ये सिद्धता प्राप्त होत नाही. शब्दाचा विग्रह समजून घ्यायचा झाला pratyahar तर तो असा होतो की प्रति अधिक आहार. प्रति हा उपसर्ग आहे, आहार शब्दाला लागलेला. स्वभावतः सर्व ज्ञानेंद्रिय सातत्याने आपापल्या विषयाचे ग्रहण करत असतात, आपला आपला विषयाचा आहार सेवन करत असतात. हे आपण मागे अन्नोत्पत्ती या दुसऱ्या प्रकरणातील पाचव्या, सहाव्या, सातव्या भागात सविस्तर पाहिलेलं आहे. जर कुणी ते भाग पाहिले नसतील तर ते भाग आपण पाहून घ्यावेत. याची लिंक पण वर आय मध्ये दिलेली आहे, तर तेही आपण पाहू शकता. प्रत्येक इंद्रियाचा आहार वेगवेगळा असला तरी सतत त्याच्या सेवनासाठी ते कर्मेंद्रियांना कार्यरत करतात. म्हणजे इंद्रियाचा स्वामी असलेल्या मनाला सुद्धा आपल्या बरोबर फरफटत घेऊन जातात, कारण इंद्रिय फार बलवान असतात आणि जबरदस्तीने मनाला आपल्या विषयाच्या दिशेने जाण्यासाठी मनाला भाग पाडतात. मन सुद्धा या विषयाच्या गरजा भागवता भागवता आयुष्यभर त्यांच्या आवडी निवडी जोपासत भटकते. परंतु भौतिक विषयात रमणाऱ्या इंद्रियाचा स्वभाव मोडून pratyahar सिद्ध करणे, सहज आवडत्या वस्तू विषयाकडे धावणाऱ्या इंद्रियाचा ओढा बंद करून मनाला अंतर्मुख करणं म्हणजे इंद्रिय जीत होणं, इंद्रियावर विजय मिळवणं. हा इंद्रियाचा स्वामी असलेला मनाचा हा दीर्घ अभ्यास आणि तेवढाच खडतरी आहे. कारण मनाच्या गुंत्याला या इंद्रियाच्या विषयापासून तोडणं एवढं सहज आणि सुलभ नाहीये, परंतु हे करणं अत्यंत अनिवार्य आणि गरजेचे आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तैसा विषय जातांचा वारा वाजोने दिजे इंद्रिय द्वारा ये बांधोनी प्रत्याहारा हाती ओपी. जेवढे काही विषय आपल्याला किंवा या इंद्रियांना आवश्यक वाटतात, आवडतात, त्या सर्व विषयाचा वारा सुद्धा त्या इंद्रियापर्यंत पोहोचू द्यायचा नाही आणि या प्रत्याहाराच्या ताब्यात ते गठुडं विषयाचं बांधून फेकून द्यायचं, इंद्रियापर्यंत ते पोहोचूच द्यायचं नाही. म्हणजे प्रत्याहाराला इंद्रियाच्या विषयाच्या आणि इंद्रियाच्या मधला अडथळा तयार करायचा. सर्वेंद्रियाच्या प्रलोभनाला डावलून मन जेव्हा इंद्रियांना त्यांचे विषय शेवण्यासाठी प्रत्यवाय करते आणि स्वतःच्या नियंत्रणात त्या इंद्रियांना ठेवते, त्यालाच pratyahara म्हणतात. म्हणजे या ठिकाणी एक दृष्टांत माऊली देतात, का कूर्म जिया परी उवाईला अवेव पसरी ना तरी इच्छा वशे आवरी आपुले आपण. जसा कूर्म म्हणजे कासव, परिस्थितीनुसार आपले हातपाय बाहेर पसरतो किंवा प्रतिकूल परिस्थिती वाटली, धोक्याची सूचना त्याला मिळाली तर तो लगेच आपले अवयव आतमध्ये खेचून सुरक्षित राहण्याचा प्रयत्न करतो. कारण जोपर्यंत धोकादायक परिस्थितीचं निवारण होत नाही तोपर्यंत तो एकदम दबून आतमध्ये सुरक्षित राहतो आणि जेव्हा त्याला असं वाटतं की आता सगळं सर्व शांत निरामय झालेलं आहे तेव्हा आपले हातपाय बाहेर काढतो गरजेनुसार, गरजेपुरते. म्हणून pratyahara म्हणजे बाह्य वस्तूकडे पळणाऱ्या इंद्रियांना आवरून आतमध्ये खेचून एकाग्र करणे, एका ठिकाणी बांधून बांधून टाकणे, स्वस्थ स्तब्ध बसवणे. pratyahara समजण्यासाठी पातंजल योगसूत्रात एक व्याख्या आलेली आहे. स्वविषया संप्रयोगे चित्तस्य स्वरूपानुकारे वेंद्रियाणाम pratyahara. प्रत्याहाराची व्याख्याच दिलेली आहे या ठिकाणी. जेव्हा इंद्रिय आपल्या आवडत्या बाह्य विषयापासून दूर होऊन चित्तात स्थिर होतात तेव्हा सर्व मनाचे अनुसरण करतात आणि शांत विश्रांती घेतात. इंद्रिय कोणतीच धडपड करत नाहीत, कोणतीच कोशिश करत नाहीत. म्हणून pratyahara हा अष्टांग योगाभ्यासाचा सर्वात कठीण आणि महत्वाचा टप्पा आहे. कारण हा मनाचा अभ्यास असला तरी त्याचे शारीरिक आचरण आणि या आचरणात त्याचं प्रतिबिंब उमटतं. म्हणून पुढील सूक्ष्म अंगाची शुद्धता करण्याची पूर्वतयारी या भागाच्या सिद्धीवर अवलंबून असते. प्रथम आसन सिद्ध व्हायला पाहिजे, मध्ये pranayama सिद्धी तर आहेच आहे आणि नंतर pratyahara सिद्धी सुद्धा होणं गरजेचं आहे. म्हणून संत ज्ञानदेव पुन्हा म्हणतात की pratyahara काळजीपूर्वक सिद्ध करणं आवश्यक आहे, कारण हे अतिशय चढणीचा रस्ता आहे, चढता रस्ता आहे. म्हणजे जसं किल्ल्यावर पाठीमागच्या भिंतीने वर चढायचं आणि तो जिंकायचा, तसं तानाजी मालुसरेने घोरपडीच्या साहाय्याने दोर वरी बांधून मागच्या बाजूने कोंढाणा किल्ला सर केला, असा इतका तो अवघड pratyahara आहे. म्हणून माऊली म्हणतात, मग प्रत्याहाराचा आधाडा जो बुद्धीची आहे पाया निसरडा, जेत हाटिये सांडिती होडा कडे लग. येथे साधकाचा पाय कधीही घसरू शकतो, कारण हा मार्ग एकदम खडा चढणीचा आहे. ज्याप्रमाणे गिर्यारोहक पर्वतावर चढताना प्रत्येक पाय खात्री करून काळजीपूर्वक विश्वासाने कच्च रोवून ठेवतात आणि मग पुढे सरकतात, तद्वत स्वाभाविक विषय सेवन करण्यापासून इंद्रियांना रोखणे सर्वात कठीण काम आहे. इथे अनेक महान तपस्वी योगी देखील थरथर थरथर कापतात आणि कधी त्यांचा पाय घसरेल आणि ते दरीत कोसळतील याचा नियम नाही, आणि या भीतीनं ते हे नाद सुद्धा सोडून देतात. हा हट छंद विसरून जातात. अर्थात इंद्रियावर विजय मिळवणे आणि इंद्रियाच्या मागण्या संपवणे इतके का सोपं आहे? अवघड आहे. तुकाराम महाराज सुद्धा आपल्या गाथेच्या अभंगामध्ये म्हणतात, बोल बोलता सोपे वाटे, करणी करता तीर कापे, नवे वैराग्य सोपारे, मज बोलता न वाटे खरे. pratyahara सिद्ध करणे म्हणजे ज्वलंत वैराग्य सिद्ध करणे. बोलताना तो खूप आरामदायक आणि व्यवस्थित वाटतो, छान वाटतो, ऐकायला पण बरा वाटतो, परंतु आचरणात आणणं सोपं नाही. pratyahara सोपे नसले तरी त्याच्या दबावाखाली येऊ नये. अध्ययन करून हळूहळू pratyahara साधला जाईल आणि हळूहळू वैराग्याचा अभ्यासही पूर्ण होईल, असं ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये साधकांना आधार दिलेला आहे. पण तो कसा सिद्ध होईल? तरी अभ्यासाचे निबळे प्रत्याहारी निराळे, नखी लागेल ढाळे ढाळे वैराग्याची, विषयांचा विसरू पडे, इंद्रियाची कसमस मोडे, मनाची घडी घडे हृदया माझी. म्हणजे इंद्रिय आपल्या आवडीच्या गोष्टी विसरून त्या विरुद्ध बंड करणे थांबवतील तर pratyahara सिद्धीस जाईल. पुरातन मन वस्त्राची घडी व्यवस्थित हृदयामध्ये स्थिर बसवता येईल. पण यासाठी विषयाचा विसर इंद्रियांना पडणं आणि विषयांच्या लोभापायी इंद्रियांची घुसमट थांबवणं फार गरजेचं आहे. पण ही गोष्ट एकदम अर्ध्या रात्रीत होणार नाही. खूप ध्यानधारणा करावी लागेल, समजून घ्यावं लागेल. पण सावकाश या एका एका इंद्रियाच्या गरजा लक्षात घेऊन त्याच्या गरजा कमी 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 करून अगदी शून्यावर आणण्याचा प्रयत्न करावा लागेल. माऊली म्हणतात, श्रोतादी इंद्रिय आवरिती परिरसने नियमून करीती, ते सहस्रधाव कवळी जती विषयी. आणखीन एक धोका आहे म्हणतात माऊली. ठीक आहे, म्हणले काही लोक विषयांचा त्याग केल्याचा आविर्भाव आणतात. कानानं न ऐकणं, डोळ्यानं न पाहणं, नाकाने सुगंध किंवा दुर्गंध न घेणं, वाचेनं न बडबडणं, न बोलणं, स्पर्शाच्या अनु अनुभूती सुद्धा टाळणं, अशा बऱ्याचशा गोष्टी अगदी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के करत असल्याचा आविर्भाव आणतात. परंतु म्हणतात एक धोका आहे, जर रसनेला आवरलं नाही, तिला जर नियमात कटिबद्ध केलं नाही, तिला बंधनात ठेवलं नाही, तर मात्र कितीही कानाला डोळ्याला आवरण्याचा प्रयत्न केला तरीही काही उपयोग नाही. हे विषय बराबर तुम्हाला फरफटत घेऊन जातात. म्हणून साधकाने कान, डोळे, नाक, त्वचा या चार इंद्रियावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला आणि जिभेवर जर ताबा नाही मिळवला तर हे सगळं मुसळ केरात. म्हणून जिभेला दोन कार्य आहेत, एक चव चाखणे आणि वाचाळ बोलणे. या दोन्ही जिभेच्या कर्तृत्वावर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आहारामुळे साधक इच्छा, लोभ, लालसा चक्रात पुन्हा पुन्हा अडकतो आणि भटकत राहतो. म्हणून एकनाथ महाराज सुद्धा म्हणतात, आहारा लागी सर्वथा हेतुस्फुरो नेदी चित्ता, काया वाचा तत्वता नेदी स्वभावता दंडळू. विशेष स्वादिष्ट पक्वान्नाचा विचार मनात येऊ देऊ नये. म्हणजे आहाराविषयी मनात उद्भवला नाही पाहिजे.
हवेव.
तुमच्या चित्ताला भारलेल्या शरीर पोषणाची अभिलाषा जिभेतून बाहेर ओसंडू देऊ नये, कारण आहाराच्या निमित्ताने मन भटकते, त्याला आवरता आले तरच pratyahar वैराग्य सिद्ध होईल. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? संत ज्ञानदेव महाराज स्वतः सांगतात की बाहेरी यमनियमाची काठी लाविली, आतू वज्रासनाची पोळी पन्नासिली, वरी प्राणायामाची मांडिली वाहती यंत्रे, तेव्हा प्रत्याहारे ख्याती केली, विकारांची सपिली बोहली, इंद्रिये बांधोनी आणली हृदयातो. इंद्रियावेश स्थिर करून मनाला आत्म्यावर एकाग्र करून pratyahar सिद्ध केल्याशिवाय उच्च योग साधनेच्या अवस्थेचे अध्ययन साधक करू शकत नाही. प्रयत्न केला तरी सिद्ध होत नाही. म्हणजे स्थूल शरीराच्या विषय गरजा शून्यावर आणता आल्या आणि मनाची चंचलता स्थिर करता आली तरच बौद्धिक क्षेत्रात पुढे प्रवेश करता येतो. म्हणून यमनियमाची अगोदर तटबंदी जोरदार बांधली पाहिजे आणि मग वज्रासन म्हणजे सिद्धासन, पद्मासन किंवा भद्रासन कोणत्याही आपल्या सुलभ आसनामध्ये बसून पोळी पन्नाशिली व्यवस्थित स्थापित केली पाहिजे, स्थानबद्ध केली पाहिजे. म्हणून त्रयमंतरंग पूर्वेभ्य म्हणजे याच्या नंतरचे तीन जे अंग आहेत या तीन अंगाचा आपण विचार करू शकतो. नाहीतर हे सिद्ध होत नसतील तर त्यांचा विचार करण्यात काहीच अर्थ नाही किंवा घाई करण्यातही काही अर्थ. योग साधनेच्या अंतरंग साधनेचा विचार करण्यापूर्वी हे बहिरंग साधनेचा थोडक्यात आढावा घेऊ. अर्थात यम, नियम, आसन, pranayama आणि pratyahar या पाच सिद्धी प्रयत्नाने सिद्ध कराव्या लागतात तरच पुढचे अंतरांगाचे टप्पे सहज चढता येतात. परंतु जे लोक या पाच सिद्धी सिद्ध न करता थेट पुढच्या सहाव्या म्हणजे ध्यान साधनेचा अभ्यास करतात त्यांना काहीच साध्य होत नाही. कित्येक लोक असं आपलं आयुष्य बर्बाद करून टाकतात. ते लोक केवळ योगी असण्याची नौटंकी म्हणजे लटका आभास समाजात निर्माण करतात. थोडं समाज त्यांना महत्व देतो, नाही म्हटलं तरी. म्हणून यम नियम आसन pranayama आणि pratyahara हे पंच महाभौतिक माया जाळ आहे. याचं जाळ अगोदर भेदलं पाहिजे आणि याचं भेदन करून पुढील सूक्ष्मलिंग देहाच्या त्रिपदरी विलेपनाची उकल करण्याचे हे तीन खडतर अंतरंगी साधना सिद्ध करणे महाभयंकर क्लेशदायक साधना असते. पुढच्या तर सूक्ष्म अंगाच्या त्रिपदरी वलयाचं भेदन करण्याच्या कुशलता आहे. हे अगोदर पंचमहाभूताचं महाजाळ याचं तर छिन्न विच्छिन्न करता आलं पाहिजे. कारण यम हे आकाश महाभूत आहे, कारण त्याला किती हटवायचा प्रयत्न केला तर ते हटत. याला जिंकणं आनंददायक असले तरी किती महाकठीण आहे हे आपण मागील चौथ्या प्रकरणामध्ये जे आपण दुसऱ्या ते सहाव्या या चार भागामध्ये हे यम आपण पाहिलेले आहेत. बारा यम किती अवघड आहेत, एक एक शब्द सुद्धा अवघड वाटतो, त्याच्यातली कृती, कर्म आणि कृत्य फार अवघड आहे. म्हणून नियम हे सुद्धा तेज तत्वाचे अपत्य असल्यामुळे त्याला सिद्ध करणारे खरोखर तेजस्वी होतात. कारण हे सिद्ध करणे सुद्धा बुद्धीला दुरापास्त आहे. याचा निरंतर नित्यनियम सांभाळणे किती गरजेचे असते. हो, आज केलेला नियम आपण उद्या पाळू की नाही याची गॅरंटी नसते, शाश्वतता नसते. पण हा नित्य नियमाने निरंतर सातत्याने, म्हणून हाही भाग तुम्ही चार त्या सातव्या आणि आठव्या या दोन व्हिडिओच्या माध्यमाने पाहिलेला आहे. आता आसन हे वायुरूप मारुततुल्य असल्यामुळे वास्तविक एक वेळ स्थूल शरीराला बसवणं सोपं आहे हो, परंतु शरीरासह अंतर्मनाला बसवणे अवघड समस्या आहे. शरीराला बसवणे सोपं आहे, परंतु मनाला थांबवणं, मनाला बसवणं अवघड असतं. याचाही प्रत्ययाचा भाग आपण चार डॅश नवव्या भागामध्ये पाहिलेला आहे. आता pranayama तर वाहते जलतत्व आहे. प्राण शरीरभर कसे कार्यरत राहतो याच्या सिद्धतेवर जीवन जगणं कसं संभव होतं याचा परिचय आपण मागील पहिल्या प्रकरणामध्ये आठव्या भागामध्ये सविस्तर पाहिलेला आहे. तो कोणी पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. प्राण चेतना शक्ती शरीरात स्थिर करून आज्ञा चक्रापर्यंत हे प्राण, मन आणि कुंडलिनी शक्ती बरोबर घेऊन आज्ञा चक्रापर्यंत जाणं सुषुम्ना मार्गाने फार अवघड काम आहे आणि हे प्राकृतिक अनभिज्ञ कोड आहे. आणि pratyahar तर अवघड भूतत्वाचा असून सर्व भौतिक विषयाचा तिरस्कार करून इंद्रियांना स्वाभाविक विषयापासून विन्मुख करणे किती भयंकर पीडादायक असते याची कल्पना जे साध्य करण्यासाठी प्रयत्न करतात त्यांनाच येतो. या पंचमहाभूताच्या संघटित आक्रमणावर विजय मिळवल्याशिवाय बुद्धीची धारणा, मनाचं ध्यान आणि आत्म्याची समाधी पूर्ण सिद्ध करणं कधीही संभवत नाही. अर्थात योगिक यश मिळवण्याचे दोन मार्ग काही ठिकाणी वर्णन केलेले आहे. हे बाह्य संसाधन आणि आंतर संसाधने. साधना पादात उल्लेखित योगाचे पाच भाग म्हणजे यम, नियम, आसन, pranayama, pratyahara हे महर्षींनी बाह्य साधन म्हणून परिभाषित केलेले आहे. तर धारणा, ध्यान आणि समाधी यांना योगाचे अंतरंग किंवा अंतर्गत साधन म्हटले आहे. तथापि बहिरंग निर्बीजस्य असं योगसूत्रामध्ये आपल्या सांगतात महर्षी पतंजली मुनी की संप्रज्ञाता समाधीसाठी यम, नियम, आसन, pranayama आणि pratyahara ही साधने अंतरंगीच आहेत, परंतु असंप्रज्ञाता समाधीसाठी ही साधने बाह्य मानतात. तसं हे पाचही साधनं अंतरंगीच साधने आहेत, कारण यम, मन, बुद्धीशिवाय यांची क्रिया सफलता किंवा सिद्धी होऊच शकत. म्हणून हेही म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे पंच्याहत्तर टक्के हे अंतर साधनच आहे. पण वरवर समाधी पाहिजे असेल, ढोबळ पाहिजे असेल तर मग ठीक आहे, हे बाह्य आहेत, मग हे बाह्य काढा आणि मग डायरेक्ट अंतर समाधी, ध्यान, धारणा, धारणा, ध्यान, समाधीमध्ये जाऊ शकते. हे अंतर्गत साधन आहेत. सिद्ध करण्यासाठी अगोदर हा pratyahar साधन करणं फार महत्वाचं आहे. या ठिकाणी प्रत्याहाराचं हे विवरण आपल्याला किती कठीण आहे हे समजलंच असेल, कारण या विवरणावरून आपण त्याचा कोणत्याही शब्दामधून आपण सांगितलं तरी त्याचं काठिण्य हे त्यालाच कळणार आहे जो याचा आचरण करण्याचा प्रयत्न करेल. म्हणून आपण या ठिकाणी हा भाग इथंच थांबूया. धन्यवाद. Thank you for watching this channel. धन्यवाद.